नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, यश अकॅडमी अकोला येथे तुमचं स्वागत आहे. आज आपण शिकूया धातू साधित म्हणजे काय, धातू साधिताला प्रत्यय कोणते लागतात, त्याचं कार्य वाक्यात कसं असतं, धातू साधित आणि क्रियापद या दोनमध्ये फरक काय आहे. बघा, क्रियापद नेहमी वाक्याचा अर्थ पूर्ण करते आणि धातू साधित कधीच वाक्याचा अर्थ पूर्ण करत नाही. आणि धातू साधिताचं दुसरं नाव आहे कृदंत. धातू साधितचं दुसरं नाव आहे कृदंत. क्रियापद नेहमी वाक्याचा अर्थ पूर्ण करते आणि धातू साधित कधीच वाक्याचा अर्थ पूर्ण करत नाही. म्हणजे धातू साधित हे वाक्याच्या शेवटी कधी भेटतच नाही आणि भेटले तर ते धातू साधित न राहता तो क्रियापद बनतो. अपूर्ण क्रिया म्हणजे धातू साधित आणि पूर्ण क्रिया म्हणजे क्रियापद. एखादा क्रियादर्शी शब्द जर वाक्याचा अर्थ पूर्ण करत असेल, वाक्यातील क्रिया दाखविणाऱ्या आणि वाक्याचा अर्थ पूर्ण करणाऱ्या क्रियादर्शी शब्दाला म्हटलं तर क्रियापद. म्हणजे क्रियापद नेहमी वाक्याचा अर्थ पूर्ण करते आणि जे क्रियादर्शी शब्द वाक्यात क्रिया सांगतात पण वाक्याचा अर्थ कधीच पूर्ण करत नाही ते आहे आपले धातू साधित. म्हणजे अपूर्ण क्रिया म्हणजे धातू साधित आणि पूर्ण क्रिया म्हणजे क्रियापद. अपूर्ण क्रिया म्हणजे धातू साधित किंवा कृदंत आणि पूर्ण क्रिया म्हणजे क्रियापद. येतो, लिहितो, जातो, करतो हे आहे आपले क्रियापद. करून, येऊन, जाऊन, धावून हे शब्द वाक्यात वापरले ते वाक्याचा अर्थ कधीच पूर्ण करत नाही, तर ते झाले आपले धातू साधित किंवा कृदंत. तर चला शिकूया धातू साधित, त्यांचे प्रकार आणि वाक्यामध्ये त्याचं कार्य कोणतं राहते हा सगळा भाग शिकूया धातू साधित कृदंत या लेसनमध्ये. आपण लिहिलं आहे धातू साधिते प्रकार व कार्य. धातू साधितची व्याख्या आहे जे क्रियादर्शी शब्द जे क्रियादर्शी शब्द वाक्याचा अर्थ कधीच पूर्ण करत नाही त्यास धातू साधित किंवा कृदंत असे म्हणतात. म्हणजे अपूर्ण क्रिया म्हणजे धातू साधित, अपूर्ण क्रिया म्हणजे धातू साधित. उदाहरणार्थ सुरेंद्र धावत आहे. आता सुरेंद्र धावत आहे या वाक्यामध्ये आपण जर आहे क्रियापद काढून टाकलं, सुरेंद्र धावत आहे या वाक्यामध्ये आपण आहे क्रियापद काढून टाकलं तर मग काय होते, सुरेंद्र धावत. मग सुरेंद्र धावत म्हटलं तर धावत वाक्याचा अर्थ पूर्ण करत आहे का, नाही. मग जे क्रियादर्शी शब्द वाक्याचा अर्थ पूर्ण करत नाही त्याला म्हटलं जातं धातू साधित. धातू साधित. आणि आहे हा वाक्याचा अर्थ पूर्ण करते हे क्रियापद. पण आहे काढल्यानंतर जर धावत, सुरेंद्र धावत, तो धावत आहे की नाही धावत आहे वाक्याचा अर्थ पूर्णच होत नाही, वाक्याचा अर्थ कळत नाही. तर धावत हा झाला आपला धातू साधित. सुरेंद्र धावत आहे यातला धावत झाला धातू साधित.
ती गाताना अचानक रडली. ती गाताना अचानक रडली. आता याच्यामध्ये क्रियादर्शी शब्द आहे गाताना. आता गाताना, ती गाताना अचानक रडली, अचानक रडली हे शब्द आपण वाक्यातून काढून टाकले तर ती गाताना हा क्रियादर्शी शब्द वाक्याचा अर्थ पूर्ण करत नाही, तर तो बनला आपला धातू साधित. नंतर आहे राम खाताना बोलतो. आता राम खाताना बोलतो यातलं परत बोलतो हा शब्द आपण काढून टाकला तर खाताना हा शब्द वाक्याचा अर्थ पूर्ण करत नाही, तर खाताना बनला धातू साधित. सुरेंद्र धावत आहे, ती गाताना अचानक रडली, राम खाताना बोलतो यातलं धावत आहे धातू साधित, गाताना आहे धातू साधित, खाताना आहे धातू साधित. जे क्रियादर्शी शब्द वाक्याचा अर्थ कधीच पूर्ण करत नाही त्याला म्हणायचं आहे फक्त धातू साधित, क्रियापद नाही. जे क्रियादर्शी शब्द वाक्याचा अर्थ पूर्ण करत नाही ते धातू साधित. धातू साधित कधीच वाक्याच्या शेवटी भेटत नाही आणि भेटले तर ते क्रियापदाचे कार्य करते. म्हणून सुरेंद्र धावत आहे, धावत आहे धातू साधित, ती गाताना अचानक रडली, गाताना आहे धातू साधित, राम खाताना बोलतो, खाताना आहे धातू साधित. दुसरा एक पाठ आपण लिहिलेला आहे, सुरेंद्र धावतो, ती छान गाते, राम आंबा खातो. आता सुरेंद्र धावतो तर वाक्याचा अर्थ पूर्ण होते, तर हे बनले आपले इथे क्रियापद. ती छान गाते, गाते वाक्याचा अर्थ पूर्ण करते, ते गाते बनलं आपलं क्रियापद. राम आंबा खातो, खातो वाक्याचा अर्थ पूर्ण करते, तर खातो हा शब्द बनला आपला क्रियापद. म्हणजे क्रियापद नेहमी वाक्याचा अर्थ पूर्ण करते आणि धातू साधित कधीच वाक्याचा अर्थ पूर्ण करत नाही. येतो, लिहितो, जातो, करतो, उठतो, बसतो, हसतो हे नेहमी क्रियापद, हे नेहमी क्रियादर्शी शब्द वाक्याचा अर्थ पूर्ण करते, ते हे झाले आपले क्रियापद. करतो, येतो, लिहितो हे क्रियापद. करत, करताना, करून, येऊन, लिहून हे शब्द वाक्यात वापरले तर वाक्याचा अर्थ पूर्ण करत नाही, तर ते झाले आपले धातू साधित. तर धातू साधित कधीच वाक्याचा अर्थ पूर्ण करत नाही आणि क्रियापद नेहमी वाक्याचा अर्थ पूर्ण करते. क्रियापदातला जो मूळ शब्द असते त्याला म्हटलं जातं धातू. कर, उठ, बस, ए, ली, जा, हस हे फक्त धातू. आणि या धातूला आपण आठ प्रकारचे प्रत्यय लावू शकतो आणि धातूला जेव्हा आठ प्रकारचे प्रत्यय लागतात तेव्हा ते बनते फक्त धातू साधित. पण या धातू साधिताचं वाक्यात वेगवेगळे कार्य असते. आता या धातूला कोणती प्रत्यय लागतात, त्याचं कार्य वाक्यात कोणतं असते हा भाग बघूया. तर बघा, धातूला जसं कर, उठ, बस, ए, ली, जा हे आहे आपले धातू. या धातूला आठ प्रकारचे प्रत्यय लागतात.
ने, त, ता, ताना, उ, उन, ला, वे असे आठ प्रत्यय लागतात आणि हे आठ प्रत्यय लागून त्याचे ते आठ प्रकार बनतात. धातूला म्हणजे कर, उड, ब, से क्रियापदातला मूळ शब्द म्हणजे धातू आणि या धातूला ने, त, ता, ताना, उ, उण, लावे असे आठ प्रत्यय लागतात आणि हे आठ प्रत्यय लागून तो बनतो धातू साधित. आणि या धातू साधिताचं वाक्यात वेगवेगळं कार्य असते. म्हणजे हा धातू साधित कधी नामाचे कार्य करतो, हा धातू साधित कधी विशेषणाचं पण कार्य करतो, तर हा धातू साधित कधी क्रियाविशेषण अव्ययाचं पण कार्य करतो. तर धातूला आठ प्रकारचे प्रत्यय लागतात. ने, त, ताणा, ऊन, लावे. ओके, ने, त, ता, ताणा, उ, ऊन, लावे हे असे आठ प्रत्यय लागतात आणि बनतात धातू साधिते. मग या धातू साधितांची वाक्यात कोणते कोणते कार्य आहे? पहिलं वाक्य लिहिलं आपण. आता चालणे हा धातू साधित आहे, गेला हा धातू साधित आहे, बोलताना हा धातू साधित आहे. आहे धातू साधित, पण हा धातू साधित वाक्यात कोणतं कार्य करते हा भाग बघूया. आता चालणे हा धातू साधित आहे, चालणे हा उत्तम व्यायाम आहे. आता याच्यामध्ये या वाक्यामध्ये चालणे या शब्दाबद्दल बोललं जात आहे, तर चालणे हा शब्द या वाक्यातला कर्ता आहे आणि कर्ता असणारे शब्द वाक्यात नामाचे कार्य करतात. कर्ता कर्म असणारे शब्द वाक्यात शेवटी नामच असतात. म्हणजे इथे चालणे हा शब्द कर्ता आहे, कर्ता आहे म्हणजे हा नाम आहे, पण हा नाम कोणत्या प्रकारचा आहे? हा नाम आहे धातू साधित. चालणे हा उत्तम व्यायाम आहे. चाल या धातूला बाणाचा हा ने लागला, इथे ने आहे. मग एखाद्या धातूला बाणाचा ने, बाणाचा न, त, ला असे काही प्रत्यय लागत असेल तर तो शब्द त्या वाक्यामध्ये धातू साधित नामाचं कार्य करतो. तर हा धातू साधित आहे पण हा नाम बनलेला आहे, पण कोणता नाम? तर चालणे हा उत्तम व्यायाम आहे हा बनला आपला धातू साधित नाम. नंतर गेला रविवार आम्ही मजेत घालविला. या वाक्यामध्ये गेला हा शब्द रविवार या शब्दाबद्दल विशेष माहिती देत आहे आणि गेलामधला मूळ शब्द आहे जा आणि जा हा धातू आहे आणि इथे हा ला हा प्रत्यय लागलेला आहे, पण हा धातू नामाबद्दल माहिती सांगत आहे आणि जेव्हा एखादा शब्द नामाबद्दल विशेष माहिती सांगतो तेव्हा तो बनतो विशेषण. तर गेला हा शब्द इथे बनला आहे विशेषण, पण कोणतं विशेषण? तर हा बनला धातू साधित विशेषण, कारण गेला हा शब्द रविवारबद्दल माहिती देत आहे, तर हा बनला आपला धातू साधित विशेषण. नंतर तो नेहमी बोलताना हसतो, तो नेहमी बोलताना हसतो. आता बोलताना हा पण आहे धातू साधित, पण हा बोलताना हा शब्द हसतो या क्रियापदाबद्दल विशेष माहिती देत आहे, तर हा बनला आपला धातू साधित क्रियाविशेषण अव्यय.
धातूला बघा, धातूला कर, उठ, बस, ए, ली, जा या धातूला आठ प्रकारचे प्रत्यय लागतात. ने, त, ता, ताणा, उ, ऊन, लावे आणि बनतात ते धातू साधित. धातू साधित बनतात, पण या धातू साधिताचं वाक्यात वेगवेगळे कार्य करते. धातू साधित जर वाक्यात नाम बनून आला असेल तर त्याला म्हटलं जातं धातू साधित नाम. उदाहरणार्थ चालणे हा एक चांगला व्यायाम आहे, पोहणे हा एक चांगला व्यायाम आहे, हसणे हा मनुष्याचा स्वभावधर्म आहे. तर हे आहे आपले धातू साधित नाम. नंतर एखादा क्रियादर्शी शब्द जेव्हा एखाद्या नामाबद्दल विशेष माहिती देतो तेव्हा तो बनतो विशेषण. पण हा विशेषण जर धातू असेल तर त्याला म्हटलं जातं धातू साधित विशेषण. जसं आपण घेतलं गेला रविवार आम्ही मजेत घालविला, तर गेला हा शब्द रविवारबद्दल माहिती येत आहे, तर गेला हा शब्द बनला आपला धातू साधित विशेषण, धातू साधित विशेषण. नंतर जसं आता मी हसरे मूल म्हटलं तर हसरे हा शब्द मुलाबद्दल माहिती सांगत आहे, पण हस हा काय आपला धातू आहे, हस हा काय आपला धातू आहे आणि धातू हा या मुलाबद्दल माहिती येत आहे, तर हा बनला आपला धातू साधित विशेषण. नंतर एखादा क्रियादर्शी शब्द जर क्रियापदाबद्दल माहिती देत असेल तर तो बनतो धातू साधित क्रियाविशेषण अव्यय. जसं अजून उदाहरण घेऊ आपण, खा एक धातू आहे, खा हा फक्त धातू आहे. आता खा हा वाक्याचा पण अर्थ पूर्ण करू शकते, पण सध्या आपण खा हा घेतला आहे धातू. आता हा खा शब्द याला मी नामी बनवू शकते, म्हणजे या धातूला मी नामी बनवू शकते, याला मी विशेषण बनवू शकते, याला मी क्रियाविशेषण अव्यय बनवू शकते. आता मी असं म्हटलं, त्यांचे जास्त खाणे मला पटले नाही, यातला खाणे हा बनला धातू साधित नाम. आमच्या घरात खाणारी माणसे भरपूर आहेत. आता इथे खाणारी हा शब्द माणसाबद्दल विशेष माहिती येत आहे, तर खाणारी माणसे हा बनला आपला धातू साधित विशेषण. तो खाताना बोलतो, कसा बोलतो? खाताना. तर खाताना हा शब्द क्रियापदाबद्दल विशेष माहिती देत आहे, तर हा बनला आपला धातू साधित क्रियाविशेषण अव्यय. म्हणजे धातूला आठ प्रकारचे प्रत्यय लागतात आणि शेवटी तो बनतो धातू साधित. आणि या धातू साधिताचं वाक्य तीन प्रकारचं कार्य करते, एक नामाचं, एक विशेषणाचं आणि क्रियाविशेषण अव्ययाचं. हा धातू वाक्यात नाम बनून आला असेल तर धातू साधित नाम. हा धातू एखाद्या शब्दाबद्दल विशेष माहिती देत असेल तर बनतो धातू साधित विशेषण. आणि एखादा क्रियादर्शी शब्द हा धातू एखाद्या क्रियापदाबद्दल माहिती देत असेल तर तो बनतो धातू साधित क्रियाविशेषण अव्यय.